नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, Pik Vima, अनुदान, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. मतदानासाठी मतदार छायाचित्र ओळखपत्राव्यतिरिक्त ग्राह्य धरले जाणारे बारा पुरावे आहेत. याच्यामध्ये Aadhaar card, PAN card, passport, निवृत्ती वेतनाचे दस्तावेज, वाहन चालक परवाना, त्याच्यानंतर मनरेगा रोजगार ओळखपत्र, दिव्यांग व्यक्ती ओळखपत्र, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदवही स्मार्ट कार्ड, कामगार आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, बँक किंवा टपाल विभागाचे छायाचित्र असलेले पासबुक, शासन सार्वजनिक उपक्रम पब्लिक लिमिटेड कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना वितरित केलेले छायाचित्रासह ओळखपत्र, संसद, विधानसभा, विधान परिषद सदस्याचे या ठिकाणी ओळखपत्र. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आला. याचा फायदा अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना झाला आहे. आता कोट्यावधी शेतकरी पंतप्रधान किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची वाट पाहत आहे. डिसेंबर आणि जानेवारी अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणीसव्या हप्त्याची रक्कम जमा होईल अशी अपेक्षा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता उचलायचा असेल, अद्याप तुम्ही ई के वाय सी केले नसेल तर ई के वाय सी करा. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांना पंतप्रधान किसान योजनेचे फायदे उपलब्ध होणार नाहीत. या ठिकाणी पी एम किसान योजनेच्या पी एम किसान नियमानुसार ई के वाय सी करणं अनिवार्य आहे. प्रक्रिया पूर्ण न करणाऱ्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नसल्याचं सांगण्यात आलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, भारत सरकार आणि कृषी विभाग आंध्र प्रदेश यांच्यातर्फे दक्षिण राज्य प्रादेशिक परिषद आयोजित केली आहे. या परिषदेत विभागाच्या प्रमुख योजनेचे विश्लेषण करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. त्यात कृषी विकास, शेतकरी कल्याण आणि संबंधित योजनांची चर्चा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात दक्षिणेकडील राज्याचे प्रतिनिधी योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आपल्या या ठिकाणी सूचनासुद्धा देण्यात आल्या आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. लसूण हे एक महत्त्वाचे मसाला पीक मानले आहे. भारतात मध्य प्रदेश, गुजरात, ओडिशा आणि महाराष्ट्र या राज्यामध्ये प्रामुख्याने लसूण लागवड केली जाते. महाराष्ट्रात सुमारे बारा हजार हेक्टर क्षेत्रावर लसूण लागवड असते. पुणे, नाशिक, धुळे, अहिल्यानगर जळगाव, सातारा हे लसूण पिकवणारे प्रमुख जिल्हे असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जगातील तांदूळ उत्पादनात चीन पहिल्या क्रमांकावर असून भारताचा दुसरा क्रमांक आहे. भारत जगातील सर्वात मोठा तांदूळ निर्यातक देश आहे. बांगलादेशात तिसऱ्या, इंडोनेशिया चौथ्या आणि व्हिएतनाम पाचव्या क्रमांकावर आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या आकडेवारीसह जगातील टॉप दहा तांदूळ उत्पादक देशाची माहिती देण्याचा हा प्रयत्न आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारने सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षासाठी सोयाबीन आणि कापसाचे हमीभाव जाहीर केले आहे. कापसाच्या आणि सोयाबीनच्या हमीभावात वाढ करण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. दूध हे सकस आहार आहे. दुधात अनेक पोषक घटक असतात. गाई म्हशीचे दूध पन्नास ते शंभर रुपयादरम्यान आहे, परंतु उंटाचे दूध खूप महाग आहे. उंटाचे दूध या ठिकाणी तीन हजार पाचशे रुपये लिटर आहे. त्या दुधाचे अनेक फायदे आहेत. युवकासाठी हा एक चांगला व्यवसाय आहे. भारतात गुजरात आणि राजस्थानमध्ये उंट फार्म बनवून उंटाच्या दुधाची विक्री करणं या ठिकाणी शक्य असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.